आपण जवळपास 60पेक्षा जास्त मुलींना वाचवल्याची एक बातमी ही काल त्या ठिकाणी आली होती. त्यामुळे आता या सगळ्या ज्या नवीन टूल्स आहेत, हे टूल्स जरी आपण तयार केले, पण त्या टूल्सच्या माध्यमातनं जो काही एव्हिडन्स आपल्याकडे प्राप्त होतो त्या एव्हिडन्सची ॲक्सेप्टेबिलिटी ही जर कायद्यामध्ये नसली, तो ॲडमिसिबलच नसला, तर या एव्हिडन्सचा काही फायदा नाही. आणि म्हणून आता नवीन इंडियन एव्हिडन्स ॲक्टमध्ये किंवा भारतीय साक्ष्य संहितेमध्ये अशा प्रकारचे डिजिटल एव्हिडन्सेस, इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सेस या संदर्भातही ॲडमिसिबिलिटी आल्यामुळे आपल्याला एखाद्या व्यक्तीला अनेक वेळा ज्यावेळेस थेट एव्हिडन्स नसतो पण अतिशय स्ट्रॉंग अशा प्रकारचा सर्कमस्टॅन्शियल एव्हिडन्स असतो की जो इतर एव्हिडन्सला ॲप्रिशिएट करू शकतो, अशा केसेसमध्ये आता या ॲडमिसिबिलिटीमुळे आपण टेक्निकल मुद्द्यांवर अपराधी सुटणार नाही तर त्यालाही शिक्षा देता येईल अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी तयार झाली आहे. विशेषतः आता फॉरेन्सिकमध्ये आपण 7 वर्षापेक्षा वरच्या गुन्ह्याला फॉरेन्सिक व्हॅन त्या ठिकाणी नेऊन आणि सगळ्या प्रकारचे फॉरेन्सिक एव्हिडन्सेस जमा करतो आणि ही जी काही सगळी त्याची प्रिझर्वेशनची व्यवस्था ही आपण तयार केलेली आहे, यामुळे निश्चितपणे खूप मोठा त्याचा फायदा होणार आहे. खरं म्हणजे आपल्याकडे 6-6, 7-7 वर्षाचे फॉरेन्सिकचे अनेक एव्हिडन्सेस हे त्या ठिकाणी ॲप्रिशिएट होणं बाकी होतं, पण निश्चितपणे फॉरेन्सिक विभागाने गेल्या 6-8 महिन्यामध्ये खूप वेगानं काम केलेलं आहे आणि जवळपास त्यांच्याकडे जी काही पेंडन्सी होती ती अर्ध्यापेक्षा देखील कमी आणलेली आहे. आणि लवकरच मला विश्वास आहे की आता आपण ज्याला रिअल टाईम म्हणतो अशा रिअल टाईम म्हणजे महिन्याभरात 15 दिवसात त्या ठिकाणी रिपोर्ट येणं याच्याकडे पुढच्या 3-4 महिन्यामध्ये आपण वाटचाल करू शकू. आणि त्यामुळे निश्चितच मला हा विश्वास आहे की आपल्या या फौजदारी कायद्यांमध्ये जो अपराधी आहे त्याला शिक्षा देण्याकरता आणि त्याचसोबत एक प्रकारे त्याला त्या ठिकाणी लवकरात लवकर ती केस चालण्याकरता त्याचा एक मोठा फायदा होणार आहे. आज आपण पाहू शकतो की आता सर्व प्रकारे आमचे जे आपले जे काही साक्ष आहेत या साक्ष्यांना आपण एखाद्या डेझिग्नेटेड ठिकाणावरनं ऑनलाईन ते साक्ष देऊ शकतात. म्हणजे सगळ्या साक्षीदारांना कोर्टात नेण्याची आवश्यकता नाही आहे, सगळ्या अपराध्यांना प्रत्येक वेळी कोर्टात नेण्याची आवश्यकता नाही आहे, तेही ऑनलाईन होऊ शकतं. यामुळे पोलिसांचे श्रम, कोर्टाचा वेळ आणि यातनं होणाऱ्या अनेक गडबडी या सगळ्या गोष्टीतनं आपल्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी एक फायदा झालेला आहे. डॉक्टर्सही आपला एव्हिडन्स आपल्या हॉस्पिटलमधनंच डेझिग्नेटेड प्लेसवरनं देऊ शकतात, अशा प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था झाल्यामुळे त्यातनंही ज्या काही तारखा घेण्याची वेळ येत होती ती देखील येणार नाही. असे अनेक बदल आज या कायद्यांनी केल्यामुळे या देशामध्ये निश्चितच आपली जी क्रिमिनल जस्टिस सिस्टीम आहे या सिस्टीममध्ये एक आमूलाग्र बदल आज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. पण हे सगळं जरी झालं असलं तरी नागरिकांसहित सगळ्या स्टेक होल्डर्सला जोपर्यंत याची माहिती मिळत नाही तोपर्यंत आपण म्हणतो जंगल में मोर नाचा किसने देखा, तशी याची अवस्था आहे. त्यामुळे फक्त अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना माहिती होऊन फायदा नाही, वकिलांना नाही माहिती असली पाहिजे, जे आपलं लॉचं शिक्षण घेत आहेत त्यांनाही याची माहिती असली पाहिजे आणि नागरिकांनाही याची माहिती असली पाहिजे की आपले अधिकार काय आहेत, आता काय नेमकं हा बदल झालेला आहे. अशा सगळ्या गोष्टी या प्रदर्शनाच्या माध्यमातून आपण अचीव करणार आहोत. त्यामुळे येत्या काळामध्ये आपण निश्चितपणे मोठ्या प्रमाणात सगळ्या लॉ कॉलेजच्या स्टुडंट्सला इथे इन्व्हाइट करणार आहोत. माझी अशी सूचना आहे की होम सेक्रेटरींनी हे जे प्रदर्शन आहे हे पहिल्यांदा मुंबईनंतर सगळ्या महसुली हेडक्वार्टर्सला, सगळ्या विभागीय आयुक्ताचं जे हेडक्वार्टर आहे त्या भागामध्ये याचं प्रदर्शन लावावं आणि मग त्यानंतर कदाचित थोडं स्मॉल स्केलला आपल्याला करता येईल, पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण हे लावावं, जेणेकरून खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपण याचा प्रचार आणि प्रसार करू शकू. मी खरं म्हणजे होम विभागाचं आणि आपल्या सगळ्या पोलीस यंत्रणेचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की नवीन कायदे आल्यानंतर आपण वेगाने त्याचं अडॅप्टेशन केलं, वेगाने सगळ्या लोकांचं ट्रेनिंग केलं. आज 60 दिवसात जिथे आपल्याला चार्जशीट पाठवायची आहे तिथेही अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण ती चार्जशीट पाठवतो आहोत. 90 दिवसात जिथे पाठवायची आहे त्याचाही स्कोअर आपला अतिशय चांगला झालेला आहे. सगळ्या प्रकारच्या डेटाबेसेसमध्ये आपण देशामध्ये पहिल्या 2-3 राज्यांमध्ये आता आलेलो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की एक चांगली अशा प्रकारची सुरुवात आपण केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये आपण पोलिसांमध्येही खूप बदल केलेले आहेत. 1960 साली ज्या पोलिसांच्या रिक्रुटमेंटचे नियम तयार झाले ते 60 नंतर कधी बदलले नव्हते, आकृतीबंध बदलला नव्हता. हा सगळा 2023 साली आपण त्या ठिकाणी जवळपास 60-62 वर्षानंतर बदलला. मोठ्या प्रमाणात नवीन आव्हानं त्या ठिकाणी जी आहे त्या आव्हानांचा सामना करणारा पोलीस फोर्स आपण तयार केला, त्याच्या ट्रेनिंगची व्यवस्था आपण तयार केली आणि जवळपास आपण जर विचार केला तर 50,000 गेल्या काही काळापासनं 50,000 नवीन रिक्रुटमेंट, जी महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठी रिक्रुटमेंट आहे, ही आपण गेल्या काही वर्षांमध्ये या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे आजही महाराष्ट्रातला पोलीस फोर्स हा देशातला नंबर 1 पोलीस फोर्स समजला जातो. पुढच्या काळामध्ये आपल्याला देशात तर नंबर 1 व्हायचंच आहे, पण जगातल्या उत्तम फोर्स म्हणून महाराष्ट्राच्या पोलीस फोर्सकडे बघितलं गेलं पाहिजे, असा प्रयत्न आपण करू. मी पुन्हा एकदा आपल्या गृह विभागाचं मनापासून अभिनंदन करतो आणि केंद्र सरकारचे देखील या तीनही